बातमी नागपूरमधून. नागपुरातून दोन बांगलादेशींना अटक करण्यात आली. चौदा वर्षांपासून यांचं नागपुरात वास्तव्य होतं. बनावट आधार कार्ड, पॅन कार्डच्या आधारे त्यांचं वास्तव्य होतं. चौदा वर्षांपासून नागपुरात वास्तव्य असणाऱ्या दोन बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे. नागपूर एटीएस आणि यशोधरा नगर पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. तर यामध्ये दोन बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आल्याची माहिती सध्या समोर आली आहे. बनावट आधार कार्ड आणि पॅन कार्डच्या आधारे गेल्या चौदा वर्षांपासून ते नागपूरमध्ये वास्तव्य करत असल्याची माहिती देखील समोर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, नागपुरातून दोन बांगलादेशींना अटक करण्यात आली आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, बघितलं गेलं तर चौदा वर्षापासून हे दोन्ही बांगलादेशी जे आहेत हे इथे वास्तव करत होते नागपूरमध्ये आणि त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर पोलिसांनी यांना जे आहे अटक केलेली आहे आणि पासपोर्ट कायदा जो एकोणीसशे पन्नास च्या अंतर्गत जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने या दोघांनाही जे आहे अटक करण्यात आलेली आहे. आणि हे दोन्ही आरोपी जे आहेत ते सख्खे भाऊ असून ते त्यांनी आधार कार्ड असेल किंवा पॅन कार्ड असेल आणि इतर कागदपत्र जे असतील ते बनावट कागदपत्र बनवून ते या परिसरात जे आहे ते राहत होते आणि चौदा वर्षापासून यांचं इथे वास्तव होता. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच चौदा वर्षांपासून बनावट आधार कार्ड आणि पॅन कार्डच्या आधारे हे लोक नागपूरमध्ये राहत होते आणि आता एटीएसनं त्यांच्यावर ही कारवाई केली आहे. धन्यवाद हितेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.